नमस्कार, Youth 24 न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण सध्या मुकुंदनगरमध्ये आहोत आणि समीरभाई फ्रेंड सर्कल यांच्या वतीने अजमेर दर्ग्याच्या यात्रेसाठी आज या ठिकाणीवरून 150 तरुण यांच्यासोबत जाणार आहेत. आपण पाहतोय की समीरभाई फ्रेंड सर्कलच्या वतीने आपण जवळपास 150 मुलांना, 150 जे तरुण आहेत आपल्या मुकुंदनगर भागातील, त्यांना अजमेरला, अजमेरचे जे दर्गा आहे प्रसिद्ध, तिथं घेऊन चाललेले आहात. काय माहिती द्याल?
200 प्लस पोरं आहे, 150 नाही आहे, 200 प्लस पोरं आहे. आणि मी काय हे नाही आहे, फक्त एक गरीब नवाज सरकारने मला फक्त हे केलं, म्हणजे असं का जरिया बनवलं मला. बाकी मी कोण असं काही हे नाही, मी घेऊन जायला यांना, फक्त मी जरिया आहे, बाकी सारी त्यांची करामत आहे, बाकी काय.
कसा प्रतिसाद मिळतोय? जवळपास तुमचे 200 मित्र या माध्यमातून जे लक्झर आहेत, दोन लक्झर भरून इथून चाललेले आहेत. तरुणांमध्ये एक मोठा उत्साह पाहायला मिळतोय, त्याबद्दल काय सांगाल?
ते फार खुश आहे, त्यांचे घरचे पब्लिक खुश आहे जायसाठी. म्हणजे एक तिथं आता उरूस पण भरणार आहे, त्या हिशोबाने आम्ही चाललो.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो, ख्वाजा गरीब नवाज यांची जी दर्गा आहे अजमेर येथील प्रसिद्ध दर्गा आहे. अजून आणखी काही तरुण आपल्यासोबत आहेत, त्यांच्या देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. शाहरुख भाई, कसं वाटतंय, तुम्ही सगळे समीर भाई फ्रेंड सर्कलच्या वतीने अजमेर दर्ग्याला भेट देण्यासाठी इथून जाणार आहात?
बघा कसं आहे, आता 26/12/2024 डेट आहे. भाईची कशी होती इच्छा होती, एक मन्नत होती. याच्या पहिले मी पुढच्या पंचवार्षिकला बहिणी आम्हाला काय केलं, 110 115 पोरं घेऊन गेले होते. त्यांची मन्नत होती का सर सगळं आपल्याला घेऊन जायचे आणि त्यांनी ती इच्छा पूर्ण केलेली. आता दोन लाख जरा लागलेले, तुम्ही पण पाहू शकता. तर बहिणी सगळ्यांची इच्छा पूर्ण करून ते अजमेरसाठी आता आम्ही रवाना होणार आहे. आता सगळं असं खुशीचा माहोल आहे सगळीकडे, एकदम तरुण उत्साहित आहे लई का नाही का जायसाठी, सगळे लक्झरीज भरून बसलेले आहे आणि समीर भाईने ते पूर्ण केलेली आहे, म्हणून आम्ही निघत आहोत.
निश्चितच आपण पाहतोय की तरुणांमध्ये एक मोठा उत्साह पाहायला मिळतोय. ख्वाजा गरीब नवाज यांच्या दर्ग्याला भेट देण्यासाठी, त्यांचं दर्शन घेण्यासाठी मुकुंदनगर परिसरातील तब्बल 200 मुलं समीरभाई फ्रेंड सर्कल यांच्या वतीने अजमेर शरीफ दर्ग्याला भेट देणार आहेत.